जामखेड तालुक्यातील विविध विकास कामांच्या शुभारंभासाठी अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे जामखेड दौऱ्यावर आले होते. त्यांच्या हस्ते अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचारी सहकारी पतसंस्थेचं उद्घाटन फीत कापून करण्यात आलं. यावेळी नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी अंगणवाडी सेविकांचे वेतन वाढवण्यात येईल असं आश्वासन देऊन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
अंगणवाडी सेविका मदतनीसला 600 आणि सेविकाला 1000 रुपये असा स्टार्टिंग होता. आता बऱ्यापैकी वाढला आहे, परंतु तोही पुरेसा नाही. आणि आपली प्रमुख मागणी अशी आहे की हे आम्हाला मानधन नको, वेतन हवं आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात मी अनेक वेळा विधानसभेमध्ये चर्चा केली. विरोधी पक्षामध्ये असताना सरकारशी आपल्या या प्रश्नासंदर्भात भांडलो. आता सरकारमध्ये आमदार आहे, मंत्री आहे, पालकमंत्री आहे आणि आपल्या शेजारच्याच मंत्री नामदार पंकजाताई मुंडे पालवे या महिला बाल विकास या विभागाच्या मंत्री आहेत. म्हणूनसाठी पतसंस्था काढली ती अतिशय चांगलं झालं. शेवटी आपण महिला कुटुंब सांभाळत आपण हे मानधन आणि त्याच्या संदर्भामध्ये नोकरी करतात, उपजीविकेचं साधन असतं. कुटुंबामध्ये अनेक अडीअडचणी निर्माण होतात. आणि आत्ताच आपण सांगितलं की मी परवाच पगार झाला यासाठी विचारलं की मला अंगणवाडीच्या सेविका मदतनीस काही भेटले होते आणि त्यांनी सांगितलं पगार झाला नाही. आणि तात्काळ महिला बाल कल्याण कमिशनर आणि पंकजाताईंना पण फोन केला आणि पगाराच्या संदर्भामध्ये कारवाई करायला सांगितली. आणि म्हणून ही पतसंस्था जी काढली ती या संदर्भामध्ये आपलं त्याच्यामध्ये सेव्हिंग अकाउंट असलं पाहिजे. आणि मी आता ते तपासून पाहतो. आता तुमच्या अर्ध खातं हे सहकाराचं माझ्याकडे बी असेल.
यावेळी पंचायत समितीचे सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, गटविकास अधिकारी BK Mane, एकात्मिक बाल विकास अधिकारी पारखे, जामखेड तालुका भाजपा अध्यक्ष रवी सुरवसे, जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नाना मोरे, शहर अध्यक्ष सोमनाथ राळेभात, भाजपा युवा तालुकाध्यक्ष संजय गोपाळघरे, पंचायत समितीचे सदस्य मनोज राजगुरू, संपत राळेभात, आशिया पठाण, सविता पाचारणे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पतसंस्थेचे चेअरमन सविता ढवळे यांनी केलं, तर आभार व्हाईस चेअरमन आयशा सय्यद यांनी मानले. प्रतिनिधी नासिर खान पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.